हिमायतनगर येथे आय.एन.न्यूट्रेशन शॉपचा उद्घाटन सोहळा थाटामाटात संपन्न झाला. दिनांक सोळा सात दोन हजार तेवीस रोजी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ता तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक व सामाजिक कार्यकर्ता रफिक सेठ यांनी या दुकानचे रिबीन काटून उद्घाटन केले. यावेळी या दुकानचे मालक शेख नदीम शेवालकर तथा इरफान शेख हे उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्याला अनेक सामाजिक कार्यकर्ते तथा नेत्यांनी हजेरी लावली. यावेळी सुभाषदादा राठोड तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जनार्दन ताडेवाड हेही उपस्थित होते. या अनुषंगाने आय.एन.न्यूट्रेशन शॉपचे मालक शेख नदीम शेवालकर तथा शेख इरफान यांनी असे सांगितले की ही हिमायतनगर तालुक्यात नव्हे तर हिमायतनगर व भोकर या दोन्ही तालुक्यामध्ये प्रथम न्यूट्रिशन शॉप आहे. यामुळे हिमायतनगर तथा भोकर येथील राहणाऱ्या सर्व युवा व्यायामकर्त्यांना चांगला न्यूट्रिशन व योग्य दरात न्यूट्रिशन प्रोडक्ट मिळतील अशी माहिती आय.एन.न्यूट्रेशन शॉपचे उद्घाटन सोहळ्यामध्ये देण्यात आली. Yuvarajya News Live, Shaikh Muzammil Malik.